अंबरनाथ आशिया खंडातील एक सर्वात मोठी औद्योगिक वसाहत नगरी या शहरात वसली आहे आणि त्यामुळंच हे शहर औद्योगिक नगरी म्हणून नावारूपाला आलं. लाखोंच्या घरात लोकवस्ती असलेल्या या शहरावर गेली अनेक वर्ष शिवसेनेची सत्ता होती आणि ती आजही कायम आहे. मात्र शिवसेनेच्या 15 वर्षाच्या कारकिर्दीत शहरात अनेक नागरी समस्या निर्माण झाल्या होत्या. विकास कामं तर सोडाच, नागरिकांना साध्या मूलभूत गरजा पुरवण्यात देखील सत्ताधाऱ्यांना अपयश येत होतं. शहरातील जनता कचरा, सांडपाणी, खराब रस्ते, पाणी यासारख्या मूलभूत गरजांपासून वंचित असतानाच अंबरनाथ पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका लागल्या आणि जनतेनं सत्ताधाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 6 शिलेदारांना अंबरनाथ पालिकेत स्थानापन्न केलं. त्यापैकीच एक म्हणजे Kunal Subhash Bhoir. अंबरनाथच्या प्रभाग क्रमांक 43च्या नागरिकांनी Kunal Bhoir यांना आपल्या प्रभागाच्या नगरसेवकपदी विराजमान केलं आणि जनतेनं दाखवलेला विश्वास सार्थकी लावण्याचा प्रयत्न Kunal Bhoir यांनी अगदी पहिल्याच दिवसापासून सुरू केला. नगरसेवक झाल्यावर आधी त्यांनी रस्ते, पाणी, शौचालय या मूलभूत गरजांकडे प्रामुख्यानं लक्ष केंद्रित केलं. पाण्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर प्रभागातील अनेक वर्षापासून असलेली पिण्याच्या पाण्याची समस्या मोठा पाठपुरावा करून त्यांनी मार्गी लावली. प्रभागात अनेक ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून नवीन जलवाहिनी टाकून शेकडो माता भगिनींचा आशीर्वाद मिळवला. संपूर्ण शहराला लागलेली खराब रस्त्यांची कीड Kunal Bhoir यांनी आपल्या प्रभागात मात्र दूर केली. प्रभागातील भीमनगर ते केमरी शाळा आणि स्वामी देवप्रकाश सोसायटीकडून गुरुकुल शाळेकडे जाणारा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटच्या माध्यमातून तयार केला. त्या व्यतिरिक्त प्रभागात अनेक ठिकाणी रस्त्यांचे डांबरीकरण करून खड्डेमुक्त प्रभाग तयार केलाय. त्याचबरोबर परिसरात अनेक ठिकाणी पेवर ब्लॉकच्या माध्यमातून पायवाटा बनवून प्रभागाच्या सौंदर्यात देखील भर घातली. प्रभागातील दत्त मंदिर, मोहनपुरम परिसरातील गणपती मंदिर, गावदेवी मंदिर आणि हनुमान मंदिराच्या परिसरात पेवर ब्लॉक लावून मंदिर परिसराचं सुशोभीकरण केलं. नळ, गटार आणि पाणी याची सेवा करणारा म्हणजे नगरसेवक, अशी व्याख्या खुद्द मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अंबरनाथमध्ये केली होती. मात्र साहेबांच्या त्या व्याख्येपलीकडे जाऊन Kunal Bhoir यांनी सर्वतोपरी जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न केला. केवळ मूलभूत गरजांवर न थांबता प्रभागातील नागरिकांच्या आरोग्याबाबत आणि विरंगुळ्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि त्याचाच एक उत्तम नमुना म्हणजे भीमनगर परिसरात सुशोभित केलेलं नेहरू गार्डन. गेल्या अनेक वर्षापासून भग्नावस्थेत पडलेल्या नेहरू उद्यानाचा त्यांनी पूर्णपणे कायापालट केला आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांच्या हस्ते त्या उद्यानाचं लोकार्पण केलं.
गणेशोत्सव साजरा करताना सणाचं पावित्र्य आणि त्याचबरोबर निसर्गाचा समतोल राखण्याच्या दृष्टिकोनातून याच उद्यानात कृत्रिम तलावाची निर्मिती केली आणि परिसरातील गणेश भक्तांनी मोठ्या प्रमाणात गणेश विसर्जन करून नगरसेवक Kunal Bhoir यांच्या या स्तुत्य उपक्रमाला चांगला प्रतिसाद दिला. धकाधकीच्या जीवनातून प्रभागातील नागरिकांना मोकळा श्वास घेता यावा आणि मनीच्या गुजगोष्टी करता याव्यात यासाठी अगदी पडीक जागेचा चांगला वापर करून प्रभागात गुंजन आणि क्षणभर विश्रांती असे वृद्धांच्या हक्काचे कट्टे तयार केले. केवळ राजकारण आणि विकास कामं याकडेच लक्ष न देता हिंदू संस्कृती जोपासण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली. पक्षाच्या माध्यमातून दरवर्षी दहीहंडी, कानसई गौरव पुरस्कार यांसारखे महोत्सव आयोजित करून समाजाला एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला.
मनसे मनातले, मनातल्या हृदयातले, हृदयातल्या स्पर्शातले, स्पर्शातल्या जीवाचे.
त्याचबरोबर परिसरातील मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी किल्ले दर्शन, रांगोळी स्पर्धा यासारख्या स्पर्धा आयोजित करण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा राहिला आहे. परिसरातील 10वी आणि 12वीच्या परीक्षेत भरघोस गुणांनी उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर आजच्या आधुनिक युगात देखील श्रावणबाळाची भूमिका घेऊन परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सहलीचं आयोजन करून त्यांना देवदर्शन घडवलं आणि थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाला पात्र ठरले. अवघ्या 5 वर्षात त्यांनी आपल्या प्रभागाचा कायापालट केला. त्यांच्या विकासाचं इंजिन रुळावरून धावत होतं आणि त्याला साथ होती ती रस्ते, पाणी, उद्यान यासारख्या डब्यांची.
नगरसेवक म्हणून काम करीत असताना आपल्या प्रभागाव्यतिरिक्त संपूर्ण शहरातील जनतेच्या समस्यांसाठी पक्षानं केलेली आंदोलनं, काढलेले मोर्चे यामध्येही त्यांची भूमिका महत्त्वाची राहिली. आता कुणाल भोईर यांनी प्रभाग क्रमांक 32 मधून संगीता भोईर, प्रभाग क्रमांक 48 मधून अपर्णा कुणाल भोईर आणि प्रभाग क्रमांक 39 मधून सूर्यकांत विठू भोईर यांच्या रूपानं 3 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले असून ते देखील कुणाल भोईर यांच्याच पावलावर पाऊल ठेवून प्रभागाच्या विकासासाठी सज्ज झाली आहेत.
आज मराठी जनामनाचा, हो आज मराठी जनामनाचा राजा एकच जाणा.
कानसईचा विकास हाच ध्यास डोळ्यासमोर ठेवून आता हे मनसैनिक निवडणुकीसाठी सज्ज झालेत.
पुढील येणाऱ्या काळामध्ये आम्ही कानसई प्रभागात असलेल्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. तसेच आमच्या परिसरात असलेले सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करण्याचा, तसेच रस्त्यावरील प्रमुख चौकांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्याचा आमचा प्रयत्न असेल. लहान मुलांसाठी बालोद्यान, नाना नानी पार्कची निर्मिती करू. तसेच परिसरामध्ये मोकळ्या जागी जिथे योग्य असेल त्या ठिकाणी ओपन जिम बनवण्याचा आमचा प्रयत्न असेल.
येत्या निवडणुकीमध्ये वॉर्ड क्रमांक 48 मधून माझी पत्नी सौ अपर्णा कुणाल भोईर, वॉर्ड क्रमांक 32 मधून माझी वहिनी सौ संगीता योगेश भोईर, वॉर्ड क्रमांक 49 मधून माझा भाऊ श्री सूर्यकांत विठू भोईर हे निवडणूक लढवीत असून हे माझे 3 शिलेदार कानसईचं नवनिर्माण केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. मी तमाम कानसईकर जनतेला विनंती करतो, या माझ्या 3 शिलेदारांवर विश्वास ठेवा, तुमच्या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही.
नगरसेवक कुणाल भोईर यांनी आतापर्यंत आपल्या कानसईसाठी बरंच काही केलंय, मात्र खूप काही करायचंय आणि त्यासाठी गरज आहे ती तुमच्या सहकार्याची आणि तुमच्या आशीर्वादाची.